नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत मटकीच्या डाळीची आमटी. रोज रोज त्याच डाळी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर म्हटलं आज मटकीच्या डाळीची आमटी बनवूयात. तर दुपारच्या जेवणासाठी आज मटकीच्या डाळीची आमटी बनवली होती, तुम्हाला रेसिपी पण शेअर करूयात म्हणलं. तर इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ ही पळीभर आहे, ह्याची आरामात तीन वाट्या आमटी होते. तर इथे मी डाळ दहा ते पंधरा मिनटं भिजत घातली होती. तर आता साहित्य सांगते तुम्हाला. मी मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, कढीपत्ता आणि चवीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण ही डाळ तुम्ही जर तुम्हाला भिजत घालायची नसेल तर तुम्ही थोडीशी कढईमध्ये गरम करून ती चेचूनसुद्धा खलबत्त्यामध्ये घेऊ शकता, त्याचीसुद्धा आमटी अप्रतिम लागते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे छान अशी तापण्यासाठी. इकडं आपली फोडणी होईपर्यंत तिकडं पाणी गरम होतं. ह्या डाळीला आमटी करताना पाणी गरमच घालायचं, म्हणजे छान होते आपली आमटी ही. तर इथे मी कढईमध्ये तेल घालणार आहे. जास्त असं जास्त तेल नाही आहे, ही कढई छोटी आहे त्यामुळे कढईमध्ये तेल तुम्हाला जास्त दिसत असेल, पण तेल हे एकदम कमी आहे. जास्त जर तुम्हाला कटाची आमटी पाहिजे असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त घेऊ शकता. तर आता तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये मी सर्वप्रथम आधी मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. जिरे टाकल्यानंतर यामध्येच आता आपण कढीपत्ता घालणार आहे. तर कढीपत्तासुद्धा किती छान तळलेला आहे पाहू शकताय. तर यातच आता कांदा आपला गुलाबी होईपर्यंत पूर्ण भाजला पाहिजे कांदा, तरच आपली आमटी छान होते. तर कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा छान भाजलेला आहे पाहू शकताय. यातच आता आपल्याला इथे टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो छान असा भाजून घ्यायचा आणि थोडा भाजत आला की यामध्ये आपण मसाले घालणार आहे. सर्वप्रथम आधी टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर ही आमटी जास्त करून भाकरीसोबतच छान लागते, चपातीसोबत वगैरे छान लागत नाही. शक्यतो करून ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी असली की त्यासोबत अतिउत्तम लागते. तर इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे चवीनुसार. तर तुम्हाला जर आमटी ही झणझणीत पाहिजे असेल तर तिखट तुम्ही तुमच्या अनुसार घालू शकता. तर इथे दोन चमचे मी तिखट वापरलेला आहे. थोडासा इथे मी सांबर मसाला घातलेला आहे, याने चव खूप छान येते. तर आता हे एकत्र एकजीव होईपर्यंत छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं तेल सुटायला लागलं की यामध्येच आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे आपलं जे मसाले घातलेले आहेत ते छान असे शिजतील यामध्ये. तर यातलं थोडंसं पाणी आटलं की मगच आपण यामध्ये डाळ घालणार आहे, कारण की मसाले आपले खाली थोडे लागायला लागल्यावरच आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे.
तर आता छान असं तेल सुटायला लागतं. तेल सुटायला लागलं की यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे, परत पण आपण घालणार आहे, पण कोथिंबीरची चवसुद्धा यामध्ये आमटीमध्ये उतरेल यासाठी मी इथं थोडीशीच कोथिंबीर घातलेली आहे. तर आता तुम्ही पाहू शकता तेल आपलं छान सुटायला लागलेलं आहे. टमॅटो आपलं तेल सोडायला लागलेलं आहे. आता यातच आपण जी मटकीची डाळ भिजत घातली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. मी मटकीच्या डाळीचं पाणी जे भिजत घातलेलं होतं ते टाकलेलं नाही आहे, कारण की डाळ आपण स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून मगच भिजत घातली होती. तर याचं पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही, त्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. तर इथे गरम पाणी मी आता घालणार आहे. तर इथे पाहू शकताय एक ते दोन वाट्या आपलं इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं वरती घातलेलं आहे, कारण की हे आमटी शिजून थोडीशी कमी होते, कारण की डाळ शिजायला आपल्याला इथं पाणी थोडंसं कमी होतं, त्यामुळे इथे मी जवळजवळ तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. तर डाळ आता शिजायसाठी पटकन आपण इथे एका प्लेटने कवर करून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटात ही डाळ शिजून तयार होते. तर इथे पाहू शकताय आपलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. डाळ पण आपली जवळजवळ शिजत आलेली आहे. जवळजवळ याला पंधरा मिनटं लागलेले आहेत आमटी छान अशी शिजण्यासाठी. तर यामध्येच आता आपण कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीर घातल्यानंतर पाचच मिनटं आपण ही आमटी शिजवून घेणार आहे. डाळ शिजली की नाही आपली पाहणार आहे आपण. तर डाळ आपली इथे जवळजवळ शिजलेली आहे. तर इथे आपली आमटी मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत तयार आहे. तर इथे पाहू शकता आमटीचा आपला कलर वगैरे किती छान आलेला आहे. तुम्ही ही बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते ही आमटी, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.